LOK MAHARASHTRA NEWS channel हे ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
मालक नमस्कार.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
किती योग आला बघा, ही मालक भेट झाली अंकुशची तिथे तुमची.
हो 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 हो, बस बस.
आनंद वाटला बघा योग कसं असतंय.
हो हो हो.
ते आपल्या जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मालक नाही, जानेवारी फेब्रुवारीमध्ये विखे पाटलांनी दुग्ध विकास मंत्र्यांनी जाहीर केलं ते 5 रुपये अनुदान, दुधाचा भाव परवडत नाही म्हणून.
हां, हो हो. ते आज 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 अजितदादांनी फोन केला.
बर
तुमच्या हे होत्या ना आनंद गुप्ताना सेक्रेटरीना ते त्याला सांगितले पैसे.
बर. तुम्ही मालक होता समोर?
हो हो हो.
दादा बोलले का त्यांना? कुणाला फोन केला का त्यांनी? पिकेला काय लक्षात येईना अंकुशला?
गुप्ता गुप्ता म्हणून सेक्रेटरी, गुप्ता सेक्रेटरी आहे, गुप्ता म्हणून सेक्रेटरी आहे.
गुप्ता सेक्रेटरी आहेत का मंत्रालयात, अर्थ विभागाचे?
हां हां, मंत्रालय विभागाचे वित्त विभाग, हा अर्थ विभागाचे. हां हां हां, चालतंय.
बर बर.
हां.
त्यांना अजितदादांनी सांगितले ना डायरेक्ट, ही 5 रुपये अनुदान कसं काय ठेवलं म्हणजे का?
हॅलो.
नाही, छान झालं, लय प्रयत्न केले होते मालक हो.
नाही, खुश झाले मला.
अंकुश सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे यश आलंय.
हॅलो.
सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे यश आलं म्हणलं अंकुश रे.
हां हां हां, आलं आलं व्यवस्थित. आणि यशवंत तात्या भेटले. यशवंत तात्या परत दीपक माळी पुढे आहेत आणि मालक स्वतः चाललेत आणि त्यांच्यावर दुसरं एक चक्करवाला कोणतरी आहे ड्रायव्हिंग आणि भेट झाली.
बर बर बर
तात्या म्हणले, काय म्हणलं आम्ही घरी यावले आज, म्हणले मालक आहेत की मागे. मग नेमकं मालक नमस्कार म्हणलं की फोन लावला, फोन लावला तुमचा. एक योगानं भेट झाली ना, चांगले आनंद वाटला त्यांना भेट.
बर बर बर. हा हा हा. राजन मालक होते काय?
राजन मालक बोलले हो.
अच्छा अच्छा. आता तिथं मुंबईमध्ये गाठ पडली काय?
अहो इथं स्टेशनला इथं आलो मी.
नाही, मुंबईमध्ये मग मग एक तास झालं मी येऊन आता इथं लक्झरीच्या इथं.
हो पण बोललो, पण आता मी स्टेशनला आलो ना इथं.
बरं, दादा बोलताना मालक होते का समोर?
दादा बोलताना म्हणजे ते आतल्या साईडला बसले होते, तिथे दिसले नाहीत मला, पण मी बाहेर होतो ना. आम्ही दिलीप शेठ मोहिते हे ते दीपक माळी, यशवंत तात्या होते, संजय मामा होते.
अच्छा अच्छा, असं आहे काय? मालक म्हणजे मी म्हणलं बार्शीचे मालक आहेत का तुझ्या बार्शीचे, तिथं भेट झाली काय?
हा राजन मालक अनगिरचे.
अच्छा अच्छा, राजन मालक होते का?
हा यशवंत तात्या म्हणले पांढरा शर्ट घातलाय, दीपक माळीने भगवा शर्ट घातलाय.
बर.
ती शर्ट मालकाने हा
ते मिळून असतील, बरोबर आहे. तात्या ते आहेत ना, माने तात्या, आमदार साहेब आपले तात्या.
हा यशवंत तात्या आहेत, पांढरा ड्रेस घातलाय.
हा हा हा. तिथं अजितदादांना भेटायला आलते काय?
आणि अजून एक टक्कल नव्हते नव्हते नव्हते. आता योगायोगानं आलते इथं आणि मग मी लावला फोन, म्हणलं भैयानी सांगितलं आणि मी पाठपुरावा केला, म्हणलं असं बोललो आणि गुप्ता सेक्रेटरी असं बोललो.
हा
म्हणले हो, म्हणले झालं, म्हणले गुप्ता सेक्रेटरी आहे म्हणले. त्यांची पण खात्री पटली ना.
हा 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 हा.
मी म्हणलं अविनाश सोलवर साहेबांनी त्यांचे बोलणं झालं, म्हणलं भैयानी पाठपुरावा केला, मी फोन लावून दिला म्हणलं मालकांना. अरे म्हणलं इकडे कसं काय? म्हणलं आता हे जे आंदोलनासाठी आलतं म्हणलं,
बर बर.
असं झालं. खुश झाले एकदम, म्हणजे एकदम.
हम्म.